नमस्कार, मी शोभा जाधव. आज मी तुम्हाला सोपी अशी रेसिपी दाखवणार आहे की जे आपण नेहमी आता काय भाजी करायची असा प्रश्न जर आपल्याला पडला तर बायकांचं असं असतं की चला रात्री कडधान्य भिजत घालायचे. त्याच्यामध्ये मटकीची उसळ ही तिला जास्त प्राधान्य दिलं जातं. तर आज मी तुम्हाला अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे. आपण आज मटकीची उसळ बनवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया मटकीची उसळ बनवण्यासाठी. तर मला साहित्य लागणार आहे. मी असं वरण भात कुकर लावतानाच मी पाव किलो मटकी घेतलेली आहे. ती अशी मी शिजवून घेतलेली आहे. थोडं पाणी टाकायचं आहे आणि कुकरच्या शिट्या आपण करतो तसं मी तीन शिट्या करून घेतलेल्या, भात आणि त्याच्यावरती हे लावलेलं. आणि मला असा ला दोन कांदे घेतले छोटे बारीक चिरून घेतलेले आहे. मला अद्रक लसूण पेस्ट लागणार आहे. एक चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. एवढ्या सारी कढीपत्ता घेतला आहे दोन फांद्या आणि एवढी अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि बाकी नेहमीप्रमाणे मला हिंग, हळद आणि काळा मसाला लागणार आहे आणि तेल लागणार आहे फोडणीसाठी. तर चला आपण सुरू करूया कृती करायला. इथे मी गॅस पेटवलेला आहे. आपण आता असं पॅन ठेवूया. पॅन गरम होऊ द्यायचे. त्यात आपण असं पाव वाटली तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर फोडणी करायची आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आपण आता नेहमीप्रमाणे टाकूया हिंग. हिंग टाकल्यापर्यंत अर्धा अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा आपण जिरं टाकूया. गॅस कमी करायचा आहे. अद्रक लसूण पेस्ट एक चमचाभर घेतलेला आहे. ते हलवून घेऊया. चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडा कढीपत्ता टाकूया आणि सगळ्यात शेवटी कांदा टाकूया. कांदा पण असा छान परतून घ्यायचा आहे. गॅस थोडा मोठा करायचा आहे.
कांदा असा गुलाबीसर झालेला आहे, त्यात आता आपण टाकूया गरम मसाला असतो, काळा मसाला, तो आपण दोन चमचे टाकतोय, दोन आणि थोडा अर्धा अडीच चमचे टाकूया. अर्धा चमचा हळद, अजून थोडासा वाढवते, तो पण असा छान परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो आपण तुम्ही वापरू शकता. आणि त्यात ही कुकरला शिजवलेली उसळ, आता इथे तुम्ही मोड आलेली पण घेऊ शकता, मी मोड आलेली नाही घेतलेली आहे. आणि बऱ्याच पद्धतीने उसळ बनवली जाते. ह्याच्यात जाईल चवीनुसार मीठ आणि थोडा रसाच करायचा, जसा तुम्हाला रसा हवा असेल तसा. मीठ टाकलेलं आहे. आपण कोथिंबीर कापून टाकूया बारीक, कारण ही शिजवलेली असते त्यामुळे नंतर शिजायला त्याला वेळ जास्त लागत नाही. आपण थोडासा गॅस फास्ट करूया. एक उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर थोडासा दाण्याचा कूट टाकायचा आहे. बघू शकता उसळ आपली एक उकळी आलेली आहे. आता त्यात एक उकळी आल्यानंतर थोडासा असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे अंदाजे टाकायचा एक दोन चमचे, दोन टेबलस्पून. परत एकदा असं छान हलवू द्यायचं आहे आणि पाच मिनटं भाजी उकळू द्यायची. पाच सहा मिनिट झालेले आहे आणि उसळ आपली छान उकळते आहे आणि ऑलमोस्ट उसळ तयार आहे. पाच ते सात मिनटं फक्त करायला लागतं, कारण आधी अगोदर शिजवलेली असते आणि जेवढं शिजवताना मी पाणी टाकलं कुकरला त्याच्यावरती मी वेगळं पाणी मी यूज नाही केलेलं आहे, तेवढ्या पाण्यामध्येच मी उसळ बनवलेली आहे. तर नक्की करून बघा, उसळ आपली रेडी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण गॅस बंद करूया.